HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
बांधिलकी फाउंडेशनच्या वतीने अंग अपंग व वृद्ध निराधारांना अन्नधान्य वाटपाचे आयोजन. दिनांक चोवीस मार्च रविवार रोजी मोसमपूल परिसरात बांधिलकी फाउंडेशन व आप्पासाहेब पंडितराव मोरे बहुउद्देशीय शैक्षणिक संस्थांनी एक हात स्वार्थापलीकडे या उद्देशाने आपण देखील समाजाचे काहीतरी देणे लागतो अशा निस्वार्थ भावनेने येथील अंध अपंग व निराधार वृद्धांना अन्नधान्य वाटपाचा उल्लेखनीय असा कार्यक्रम केला.
मी सगळ्यांचे व सर्व बांधिलकी परिवाराचे या ठिकाणी शब्दसुमन आणि सर्वप्रथम सगळ्यांचे स्वागत करतो. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी खूप लोकांची आम्हाला या ठिकाणी मदत मिळाली आणि म्हणूनच हा कार्यक्रम या ठिकाणी पूर्ण होतोय. तर या कार्यक्रमामध्ये आमच्या बांधिलकी फाउंडेशन व आप्पासाहेब पंडितराव मोरे या संस्थे दोघंही संस्थेचे खूप मोठं सहकार्य आहे आणि यांच्या त्यांच्या कोणत्याही वैयक्तिक स्वार्थ न ठेवता आपण समाजाचे काहीतरी देणे लागतो या उद्देशाने आज हा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
या कार्यक्रमात प्रमुख पाहुण्यांनी सर्वप्रथम आपापले मनोगत मांडले. तसेच या स्तुत्य उपक्रम राबवल्याबद्दल बांधिलकी फाउंडेशनचे सर्व सदस्यांचे कौतुकही केले.
मालेगांव शहर में पहली बार multi branded store, collective showroom, Sanket Empire, opposite Sukh Sagar hotel, Malegaon.
आलेल्या मान्यवरांच्या हस्ते धान्य वाटप करण्यात आले. यात एकूण एकवीस कुटुंबियांनी लाभ घेतला.
ई बाईकमुळे करा महागड्या इंधनातून सुटका. बिना परवाना, प्रदूषण फ्री, फुल चार्ज नंतर धावा आता एकशे वीस किलोमीटर. युटिलिटी व्हेकल, मोतीबाग नाकाजवळ, जुना.
या मालेगावमध्ये असा कार्यक्रम प्रथमच राबवला आणि तो चांगल्या प्रकारे अतिशय हा कार्यक्रम पाहून मला खूप काही मोठा आनंद झाला. आणि असे अनेक प्रकारचे कार्यक्रम मुंबई पुणेसारख्या ठिकाणी पण चालू असतात, परंतु निलेश भाऊंच्या मार्गदर्शनाने आणि किरण भाऊ या सर्वांनी सर्व कमिटींनी हा कार्यक्रम राबवला आणि अतिशय छान प्रमाणे कार्यक्रम प्रत्येक अंध व्यक्तींना ज्या काही लागणाऱ्या वस्तू आहेत त्यांचा जो काही या किराणा वस्तूंचा जो प्रश्न त्यांनी आज समजा असं सोडवलं आणि मला म्हटले की वेळच्या वेळी आमचे कार्यक्रम होतील अशा प्रकारचा कार्यक्रम खरोखर त्यांनी आज चांगल्या प्रकारचा कार्यक्रम केला आणि सर्व अंध अंध सभासद बंधू भगिनींना या ठिकाणी बोलून कोणत्याही प्रकारची त्यांची गैरसोय न करता चांगल्या प्रकारचं कार्य या ठिकाणी करून दाखवलं, याबद्दल मला खूप आनंद झाला आणि खरोखर मी त्यांना असेच कार्यक्रम पुढील प्रमाणे त्यांनी करत राहावं, अंध अपंगांना बोलत राहावं असे असं बोलून मी आज सर्वांना शुभेच्छा देऊन सर्व कमिटींना पण माझ्याकडनं लाख लाख शुभेच्छा, सर्वांचे आभार पण व्यक्त करतो.
सदर कार्यक्रमाचे प्रस्ताविक व सूत्रसंचालन प्रवीण देवरे यांनी केले. तर यापुढे भविष्यात वेळोवेळी अशा प्रकारचे सामाजिक उपक्रम नेहमी राबवत राहू अशी ग्वाही बांधिलकी फाउंडेशनच्या सदस्यांनी यावेळी दिली.
मालेगाव शहर व तालुक्यातील इतर व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
HELLO MALEGAON.